नमस्कार. साईनाथ पाटील कदम जिल्हा परिषद कौठा गणातून इच्छुक, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती लक्ष केंद्रित करणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सतीश पाटील उमरेकर यांच्या नेतृत्वाखाली कंधार तालुक्यातील सावळेश्वर येथील तालुका प्रमुख साईनाथ पाटील कदम यांनी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कौठा गणातून आपली उमेदवारी जाहीर केली आहे. जर पक्षाने सतीश पाटील उमरेकर यांच्या नेतृत्वाखाली मला संधी दिल्यास या संधीचे मी सोने करून दाखवू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. साईनाथ पाटील कदम यांनी आपली उमेदवारी जाहीर करताना विशेषतः शेतकऱ्याच्या प्रश्नावरती लक्ष केंद्रित करणार असल्याचे सांगितले. निवडून आल्यास शेतकऱ्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभे राहून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्याने काम करणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. कौठा गणातील मतदारांनी आणि पक्षश्रेष्ठींनी आपल्यावर विश्वास दाखवल्यास या गणाचा सर्वांगीण विकास साधण्याबरोबरच शेतकऱ्यांच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य देणार असल्याची प्रतिक्रिया साईनाथ पाटील कदम यांनी दिली आहे. त्यांच्या या घोषणेमुळे कौठा गणातील राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात झाली आहे. पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळते का, त्यानंतर तेथील राजकीय समीकरणे कशी बदलतील हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
शिवसेना साईनाथ पाटील सावळेश्वरकर, तालुका प्रमुख कंधार उत्तर, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
येणाऱ्या काळात जिल्हा परिषद अंतर्गत होणाऱ्या निवडणुकी संदर्भात आपण काय सांगणार?
येणाऱ्या काळामध्ये मला पक्षानं संधी दिली तर सतीश पाटील उमरेकर यांच्या नेतृत्वात 100% संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
मागील काळात आपल्या पक्षाच्या वतीने तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले होते. या निवेदनात काय मागणी करण्यात आली आहे?
आमची एवढीच मागणी आहे, शेतकरी कधी वाऱ्यावर सोडत नाही. आमच्या पक्षानं कधी शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडतलं नाही. शिवसेनेने आतापर्यंत आम्ही शेतकऱ्यासाठी लढत आल्या, इथून पण लढू आम्ही, 100% लढू. शेतकऱ्याला 50,000 हेक्टरी दिलीच पाहिजे, आमची एवढीच मागणी आहे.
काही दिवसांनी छत्रपती संभाजीनगर येथे भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यासाठी आपल्या नेतृत्वाखाली किती जण जाणार आहेत?
माझ्या नेतृत्वाखाली 100% 500 ते 600 जरूर नेण्याचे मी प्रयत्न करेल.
2 दिवसापूर्वी तहसील कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. या मागचा उद्देश काय होता?
आमचं एवढंच मागणं आहे सरकारला, 100% पंजाबने पॅटर्न जसा राबवला तसा आमचं एवढंच मागणं आहे, पंजाबने जसा पॅटर्न राबवला तेवढंच हेक्टरी पंजाबसारखं 50,000 हेक्टरी दिली पाहिजे. आणि आमचे उद्धव साहेब शेतकरी मुख्यमंत्री असताना उद्धव साहेब 7-12 कोरा केला होता शेतकऱ्याचा. तसाच आम्ही पण सरकारमध्ये आल्यावर 7-12 कोरा केल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी आम्ही वाऱ्यावर सोडत नाही.
पक्षानं उद्याच्या निवडणुकीमध्ये जरी तुम्हाला डावललं बारुळ गणामधून, तर आपली काय भूमिका करणार आहोत आणि आपण पुढील काय करणार आहोत?
याच्यासाठी मी आताच बोलणं योग्य वाटणार नाही. त्याचं उत्तर लागल्यावर मी देईल तुम्हाला प्रेस घेऊन.